आज बनवायची कढीपत्त्याची चटणी. आता कढीपत्ता मस्त स्वच्छ धुवून पाणी निथरून घ्यायचं. त्यासाठी साहित्य लागणारं तिखट आहे, शेंगदाणे, तीळ आहे, लसूण, जिरं आणि खोबरं, चवीनुसार मीठ. तर हे पाणी धुवून घेतलं आपण, निथरून घेतलं. तर भाजायला टाकून घेऊ. थोडं थोडं तेल टाकत घेऊ आपण. शेंगदाणे भाजून घेऊ. पत्ता मिक्सरवरून बारीक करून घेऊ आपण अगोदर. खोबरं भाजून घेऊ आपण याच्यातच. असं भाजून घ्यायचं जरा जरा. हे जिरं टाकून घेतलं आहे, जिरं बी भाजून घेऊ याच्यातच. भाजून घेऊ आपण. माझ्या पाकळ्या एक करून घ्यायचं आता हे सगळं. कडा टाकून देऊ आता याच्यातच. चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरवरून आपण सगळं एक काढून घेऊ. काढून घेऊ आपण. कढीपत्त्याची चटणी तयार. सगळं मिक्सर करून अशी कढीपत्त्याची चटणी तयार होते. धन्यवाद.